नमस्कार मित्रांनो, मी नयन स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. आपण आज पाहणार आहोत HSRP number प्लेटबद्दल. HSRP high security registration plates. Maharashtra गव्हर्नमेंटनी एप्रिलपर्यंत आपल्या सर्व जुन्या गाड्यांचे नंबर्स, नंबर प्लेट्स या HSRP करणं गरजेचं केलेलं आहे. त्यासाठी आपल्याला ऑनलाईन रजिस्ट्रेशन करायचं आहे. ते ऑनलाईन रजिस्ट्रेशन झाल्यानंतर, त्याची फीस पे केल्यानंतर आणि आपण अपॉइंटमेंट बुक केल्यानंतर जिथं कुठं ह्या आपल्या जवळच्या सेंटरवर उपलब्ध आहेत असे सेंटरचे नावं आपल्याला त्या साईटवर पाहायला मिळतात. त्या साईटवर आपल्याला अपॉइंटमेंट पण घ्यावी लागते. हे सगळं कसं करायचं त्याबद्दल आजचा हा व्हिडिओ. चला सुरू करूयात आजच्या व्हिडिओला. सर्वप्रथम आपलं ब्राउझर ओपन करूयात. ब्राउझरच्या ॲड्रेस बारवर transport.maharashtra.gov.in, transport.maharashtra.gov.in ही ऑफिशियल साईट लावूयात. या साईटवर मोटार वाहन विभाग महाराष्ट्र याचं हे होम पेज. इथे आपल्याला HSRP हा ऑप्शन पाहायला मिळतो आहे आणि नंबर प्लेटचं एक डिझाईन इथे पाहायला मिळते, त्यावर एक क्लिक करूयात. HSRP online booking, त्याआधी आपल्याला पाहायला मिळते की 1 एप्रिल 19 किंवा त्यानंतर जी वाहने नोंदणीकृत झाली आहेत, रजिस्टर्ड झाली आहेत, त्यांना ऑलरेडी HSRP याच प्लेट्स बसवण्यात आले आहेत, त्यांना पुन्हा करण्याची गरज नाही. पण जे 2019च्या आधीचे आहेत त्यांना मात्र आपल्याला ह्या HSRP कराव्या लागतील. फिटमेंट सेंटरला भेट दिल्यास त्यांच्याकडून फिटमेंटसाठी कोणतेही अतिरिक्त शुल्क आकारले जाणार नाही. मात्र जर त्यांनी घरी बोलवण्याचा निर्णय निवडला असेल, जर आपण घरी त्यांना बोलवणार असू तर त्यासाठी अतिरिक्त शुल्क द्यावं लागेल असं इथे नमूद केलेलं आहे. बुकिंगकडे जाऊयात. HSRP online booking यावर क्लिक केलं. आता आपलं ऑफिस इथून निवडायचं आहे. आपली जी नंबर प्लेट आहे त्याची जी सुरुवात आहे ती जिथून आहे आपल्या नंबरची, आपण जिथे राहतो त्यानुसार आपल्याला आपलं ऑफिस निवडायचं आहे. मी जालना इथे राहतो आहे तर माझं MH 21 निवडेल. सबमिट. ही प्रणाली केवळ 1 एप्रिल 19 पूर्वी नोंदणी केलेल्यांसाठी आहे, हे पुन्हा एकदा लक्षात घ्या. ऑर्डर नाव याला क्लोज करूयात.
आपल्याकडे हा फॉर्म ओपन झाला आहे, ज्यामध्ये आपलं वाहन कोणत्या स्टेटमध्ये रजिस्टर्ड झालेलं आहे, फिटमेंट लोकेशन काय आहे, तुम्हाला सेंटरवर जायचं आहे की त्यांना घरी बोलवायचं आहे. जसं मी आत्ताच सांगितलं, घरी बोलवायचं असेल तर वेगळा चार्ज तुम्हाला तिथे द्यावा लागेल. HSRP order type कोणता तुम्हाला प्रकार पाहिजे असेल, फक्त समोरचं पाहिजे, मागचं पाहिजे, डॅमेज झालेले दोन्ही पाहिजे की एकदम कंप्लीट किट पाहिजे. आपण कंप्लीट किटच निवडणार आहोत. आपला पिनकोड टाकायचा आहे. आपल्या वाहनाचा नोंदणी क्रमांक, अर्थात आपल्या नंबर प्लेटवर जे नंबर आहे तो नंबर, ज्याची सुरुवात MHपासून होईल असा तो नंबर इथे टाकायचा आहे. त्याचा चेसिस नंबर, वाहनाचा जो चेसिस नंबर आहे जो RC बुकवर मेन्शन असतो त्याच्या शेवटचे 5 डिजिट आपल्याला इथे टाकायचे आहेत. इंजिन नंबरसुद्धा आपल्या RC बुकवर असतो. RC book किंवा स्मार्ट कार्ड जे आपल्याकडे असेल त्याच्यावर हा इंजिन नंबरसुद्धा मेन्शन असतो. त्याचेसुद्धा शेवटचे 5 डिजिट आपल्याला टाकायचे आहेत. आपला पूर्ण मोबाईल नंबर टाकून व्हेरीफाय विथ वाहन यावर क्लिक करायचं आहे. हा नंबर आपल्या वाहनशी रजिस्टर्ड असणं गरजेचं आहे. जर तो रजिस्टर्ड नसेल तर आधी आपल्याला वाहन नंबर, वाहन चालकाचा मालकाचा मोबाईल नंबर रजिस्टरही करावा लागेल. चला सुरू करूयात फॉर्म भरण्यासाठी. तर सर्वात आधी राज्य तर महाराष्ट्राच आहे. बसवण्याचं स्थान मी डीलर प्रिमायसिस निवडतो. डीलर प्रिमायसिसवर क्लिक केलं आहे. पूर्ण कंप्लीट किट मला पाहिजे आहे. पिनकोड माझा जालन्याचा 431203. माझ्या गाडीचा नंबर MH 21 BL dot dot dot. Chassis नंबरचे शेवटचे 4 डिजिट, इंजिन नंबरचे शेवटचे 4 डिजिट, सॉरी शेवटचे 5 डिजिट, आणि वाहन चालकाचा मोबाईल क्रमांक, वाहन मालकाचा मोबाईल क्रमांक. व्हेरीफाय विथ वाहन यावर एक क्लिक करूयात.
आता आपलं शहर किंवा आपल्या जवळचं शहर निवडायचं आहे, जालना. मग जालन्यामध्ये उपलब्ध असलेले हे सगळे नोंदणीकृत HSRP केंद्र, रजिस्टर्ड केंद्र जिथं आपण हे करू शकता. आपल्याला जे सोयीस्कर असेल ते आपण इथून निवडूयात. आणि आता आपली अपॉइंटमेंट, पसंतीची भेटीची तारीख निवडायची आहे. आपल्याला ज्या तारखेला ते करायचं आहे ती तारीख आपण निवडूयात. आज 5 मार्च 2025. तर अशा पद्धतीने मी जवळचं केंद्र आणि भेटीची पसंतीची आपल्या तारीख आणि स्लॉट निवडला आहे. नेक्स्टवर क्लिक करतो. तर माझा रजिस्टर्ड, आपण कधी मी नोंदणी केली होती त्या नोंदणीची डेट आली आहे आपल्या RC बुकवर, ती बघून घ्यावी बरोबर आहे का. त्यानंतर वाहनाचा प्रकार आपल्याला इथून निवडायचा आहे. वाहनाचा वर्ग नॉन ट्रान्सपोर्ट, इंधन प्रकार पेट्रोल आला आहे, भारत स्टेज 4 BS4 engine आहे असं त्यांनी सांगितलं आहे. बघूयात यावर तसा उल्लेख आहे का RC बुकवर. RC बुकवर मॉडेल नंबरमध्ये इंजिन प्रकार पण पाहायला मिळाला आहे. मालकाचं नाव इथे लिहायचं आहे, जे RC बुकवर जशी स्पेलिंग असेल तीच लिहा. त्यानंतर GST bill आवश्यक आहे का, नको आहे. बिलिंग राज्य महाराष्ट्र आणि नेक्स्ट या बटनावर क्लिक करूयात. आपला ॲड्रेस जो पुन्हा RC बुकवर मेन्शन असेल तो ॲड्रेस आपल्याला मेन्शन करायचा आहे. लँडमार्क जर असेल तर टाका, शहराचं नाव टाकूयात, ईमेल ॲड्रेस टाकूयात आणि नेक्स्ट या बटनावर क्लिक करूयात. तर आपल्या या मोबाईल नंबरवर एक OTP आपल्याला येईल, क्लिक करूयात. OTP टाकायचा आहे. तर अशा पद्धतीने OTP verification झाल्यानंतर आपल्यासमोर ही स्क्रीन आली आहे, ज्यामध्ये सगळी माहिती पाहायला मिळते आहे. ऑर्डर नंबर, रजिस्ट्रेशन नंबर, आपला चेसिस नंबर, अपॉइंटमेंट डिटेल्स, आपल्या गाडीचं नाव आणि जे काही चार्जेस आपल्याला लागत आहेत, कोणाला आपल्याला भेटायचं आहे, हे सगळी माहिती आपल्याला पाहायला मिळते. इथून खाली घेऊयात आणि खाली घेतल्यानंतर हे सगळं आपल्याला I agree, सगळी ॲग्रीमेंट आपल्याला करावं लागेल. आणि आता पे ₹531 यावर क्लिक करायचं आहे. तर आपल्याला आता QR code scan करून करूयात. भीम UPI, make payment. आपलं जे पेमेंट ॲप्स आहेत, फोनपे, गुगल पे किंवा आणखी काही ज्याला QR code support असेल, त्या ॲपवरून आपण ते QR code scan करायचा आणि हे पेमेंट प्रक्रिया पूर्ण करायची आहे. पेमेंट पूर्ण झाल्यानंतर एक रिसिप्ट आपल्याला पाहायला मिळते. आपलं हे सगळी माहिती आपल्याला इथं समोर पाहायला मिळते. आपल्या गाडीचा नंबर, आपला चेसिस नंबर, गाडी मालकाचे नाव, इनव्हॉइस नंबर आणि ट्रान्झॅक्शन नंबर. यातला जो इनव्हॉइस नंबर आहे हा सांभाळून ठेवावा लागेल. कॉपी करून आपण तो कुठे सेव्ह करा किंवा याचा स्क्रीनशॉट घ्या, फोटो काढा. प्रिंट हिअरवर क्लिक करूयात. हा इनव्हॉइस नंबर आपल्याला प्रिंटवरही मिळेल. प्रिंट हिअरवर क्लिक केल्यानंतर ही आपल्याला रिसिप्ट मिळते आहे, पण इथे प्रिंट असं ऑप्शन कुठंच नाही आहे. तर कीबोर्ड शॉर्टकट Ctrl P वापरून आपण ही प्रिंट काढू शकतो. आपलं प्रिंटर निवडूयात, सेव्ह ॲज PDF करू, म्हणजे आपल्याकडं पण ही सेव्ह राहील. सेव्हवर क्लिक करूयात. डेस्कटॉप, याला नाव देऊ आणि याला सेव्ह करून आपण ही सेव्ह करू शकतो. नंतर कधी याची प्रिंट काढू शकतो. तर अशा पद्धतीने आपण आज HSRP registration process पूर्ण पाहिली. मी माझी गाडी त्या सेंटरवर नेल्यानंतर तिथं काय अनुभव आले याबद्दलचा व्हिडिओ लवकरच अपलोड करेल. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.